नमस्कार, तुमच्या लेक कृषीच्या व्लॉगमध्ये स्वागत. आणि बघा, मी आता हे बटाटे साळून घेऊन राहिले आणि मला भाजी बनवायची आहे. आणि भाजी आता कोणती बनवते ही तुम्हाला मी दाखवते लगेच. तर आपण हिरव्या वाटाण्याची आणि बटाटा घालून भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं आलं, लसूण, खोबरं आणि जिरे यांचं वाटण केलेलं आहे. इकडं टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून ठेवलेली. त्याच पद्धतीने लसूण हा आम्ही वरून पण तळणार आहे ते फोडणीला देताना. मोहरी सगळी म्हणजे पांगून गेली ठेवता ठेवता. अगदी थोडेसे मी एक चमचा, छोटासा चमचा मोहरी, छोटा चमचा हा जिरे आणि आपलं हळद, मिरची आणि काळा मसाला हे पूर्ण हा अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. गॅस मी पेटवलेला आहे आणि यामध्ये आता आपण फोडणी देऊन टाकू. तेल टाकलं मी, याच्यात मोहरी, जिरे आणि लसूण फोडणीला प्रथम टाकून घेतलं आहे. त्यानंतर बटाटे छानपैकी असे अर्धे वाफूनच घेणार आहे आपण याच्यावरच. आता यामध्ये आपण कोथिंबीर आणि टोमॅटो, हे जे टोमॅटो आहे याची आपण पेस्ट बनवणार आहोत. ते म्हणजे पेस्ट होऊन जाईल इथपर्यंत आपण शिजवणार आहोत. आता याचमध्ये मी हा जो सगळा मसाला आहे, त्याचबरोबर मसाला आहे हा पण मी यामध्ये ॲड करते. आणि आता मी मीठ घेतलेलं आहे, ते मीठ पण टाकते, म्हणजे जेणेकरून जे आपलं टोमॅटो आहे छानपैकी असे मऊ मऊ होऊन जाते. बघा, बऱ्यापैकी पूर्ण असे टोमॅटो आहे छानपैकी असे तळून निघालेत, ह पेस्ट झाली, असं छानपैकी हे वाफून निघालेले ते. आणि इथं कोपऱ्याचमध्ये मी आता थोडंसं तेल घेते, कारण याच्यातून तेल तर निघूच राहिलेलं आहे. आणि यामध्ये टाकत आहे हे वाटण केलेलं होतं मिक्सरमधलं, आणि हे छानपैकी आता आपण याला पण हे वास सुटलेलं आहे. आता याचं भाजून झालेलं आहे छान वाटण पूर्ण. आता याच्यामध्ये तर यामध्ये याच्यामध्ये उरलेली कोथिंबीर आणि शिजवण्यापुरता थोडंसं पाणी. ही भाजी शिजली की ही वटाणा आणि बटाट्याची भाजी आहे ती झालीच. आता याच्यावर झाकण ठेवून देते. ही जी भाजी आहे ते ही ज्वारीबरोबर, भाकरीबरोबर आणि भाताबरोबर सुद्धा छान लागते, कारण याच्यात आपण रस्सा धरलेला आहे. याच्याबरोबर आता ज्वारीचीच भाकरी करणार आहे, कारण मी आता बरेच दिवसापासून ज्वारीची भाकरीच खाते, सकाळी आणि संध्याकाळी पण. चला आता मला वावरात पण जायचं आहे.
One hour later.
हो बघा, आमच्या इथं हरणाचा कळप आला आणि एकदम दारासमोरून आलेला आहे बघा. हे bye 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 हे पाय हे पाय हे पाय हे पाय हरणाचा कळप.
थांबले माझ्याकडे पाहत आहे. <laughs> पळाले पळाले, टुनटुन मारत पळाले. Wow wow wow. हो हे काय, हा हे काय, हे मस्त हरिण
पाहिलं का हरणं? ते इथे जाईल बरं का आपल्या याच्यामध्ये
खायला.
भुईमुगा जातील खायला.
हा बर बर, मी जात चालले. माझ्या चहा पडता. हा बरोबर. आता भुईमुग लावलेला आहे ना, आता तिथं चालले येत असतील खायला. ते थांबून थांबून होते. आता मी इथं आली म्हणून. हे हरणांचं असं हे असतं, काय करणार आहे, जंगलातून येतात, पण लक्ष ठेवावं लागतं. असं लक्ष ठेवावं लागतं. चालले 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 तिकडंच चालले ते. असे रांगेत रांगेत चालले ते, पण वळतील मागं, त्यांचा काय भरोसा नाही. इथून बघते तसं तर माझ्याकडं पाहते.
ते नाही खाणार भुईमुग, नाही खाणार ते, तुरट राहत ना.
हम्म मग काय खाता होते, काय खाते काय मग? मका खाते ना, मका का सोयाबीन? ते गेले असे वरती निघून. बरेच दिवस झाले, दोन चार दिवस तर मी बाहेरच होते. आणि बाहेर होते म्हणजे दोन चार दिवस नुसतं बाहेरचंच काम होतं आणि काही वावरात येणं नाही झालं. आणि तिळाचं आपण तर काही निंदून काढलंच नव्हतं. तर आता खूप त्याच्यामध्ये तण झालं आहे आणि ते पण काढायचं आहे. मेथीलाही फुलं आले, आता मला ती शेपूची भाजी पण घेऊन जायची. आणि मस्त धण्याला आता फुलं पण आलेली आहे. बसले आता ये इथं काढायला गवत. म्हटलं आता आहे ना पुन्हा घेऊन जायची मेथी आणि सुकवायची मस्त. तुला वाटले नाही का मी मेथी टाकली होती सकाळी, भाजी दिली होती तुला, नाही वाटलं त्याच्यात? काय मी टाकली होती.
टमाटा टाक, मला आंबट भाज्या आवडतात.
<laughs> मी आव मला तर टोमॅटो टाकलेले लय आवडतं, भारी लागतं.
आंबट कढीपत्त्याचा लय वाटत.
असं झालंय, ह्या चार्जिंगच नाहीये सकाळपासून, लाईट नाही बाई. बाई आता या वावरामध्ये सगळं नांगरलंय, आता इथं बिलायती पण उगली आहे, काय करावा. ही सगळी आता बिलायती उगली, ही जिथं तिथं आता बिलायती दिसते. आपण मग अशी पाहिला हरणाचा कळप लय भारी होता. चला आता मी ना घेते खुरपून, इतकी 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 मला ना याच्यातलं आता काहीच ओळखू येणार नाही. कसं ओळखायचं तीळ?
हे काय
तेव्हाच घ्यायचं ना बाई काढून. पाय एक एकच पाणी दिलं, एका पाण्यामध्ये किती वाढले. मी त्या दिवशी फर ज्यावेळेस मी फरच्या धुत होते ना त्यावेळेसच पाणी दिलेलं आहे. म्हणजे आता दोनच दिवस झाले ना, दोन दिवसामध्ये मग किती वाढलं हे तण. लई बाई आमचं आहे ना वावर जे आहेत ना, वावर आहे ना सगळी याची आहे लई, याच्यामध्ये ना असं तण राहते. आता आता काढून घ्यावा. मला आता तिळच समजा ना काही, हे तीळ नाही ना तेव्हा इथं घ्यायचं असं आहे ना, तेव्हाच काढून घ्यायला लागत होतं.
त्यांचा एक दिवस वाढ.
जाऊ दे, वाढलं असतं तर मग काय नंतर काढतं चालच ना. बाई तिळाचं पहिल्यांदाच घेतलं बाई मी, तर मला माहिती नाही तीळ कोणतं आणि काय कोणतं.
अगं तुला हे समजा ना का हे काय ते?
हे ते नाही ना, हे नाही ना,
ते नाही ते.
काँग्रेस काँग्रेस घ्या कसं उपटून थोडंसं ओलसर आहे इथं. मग काय नाही. तीळरावांनी लईच काँग्रेसला लईच जागा दिली, हे गेले दडलेत. ते तीळ नाही अक्का, ते तू म्हणती ते ना, हे काय हे तीळ नाही आहे, हे आहे सदाफुली, रान सदाफुली.
हे काय ते नाही मग ते नाही म्हणत. ये हे हे
हा ही सदाफुली आहे. तर काय व्हायचं, चला आता पटापटा घेतो आवरून. अरे आता दुपार झाली आहे,
आता दुपार आहे पाच वाजले.
म्हणजे संध्याकाळ होत आली आहे, दुपार पण नाही, संध्याकाळ होत आली. आता सकाळचं असं यावा आणि भारीपैकी ना असं सकाळच्या पारी ना हे सगळं असं आहे ना गवत गवत काढून घ्यावा, तेव्हा कुठं ते बरं होईन.
आणि मला जाता जाता आहे ना आता शेपू पण घेऊन जायचंय. पाणी आणलं प्यायला, झाकून ठेवते. बाया या बायाने ठेवली ग माझ्यासाठी तशीच. आता हे इकडचं करून राहिले मी.
मग आता मी काय एवढ्याला काय खाऊ घालू का तुला? एवढं एवढं वय ना, मी एवढं कसं काय घेऊ?
आणि मग आता हे एवढं एवढं वय ना, म्हणजे आता हे हे सोडून द्यायचं ना मध्येच कुदायचं का?
मी काय करू मी आता? एवढं हे काय थोडं गाबाळ्या काय सगळं पार आथरून आहे ना, कसं काढायचं? शिवाय निवडून निवडून काढावं लागत होतं.
तो तर लय मोकळं चाकळ दिसू राहिले माया तर एवढं इकडून आली तशी सगळं माझ्या व्यवस्थित आहे. निवडून निवडून म्हणजे काय. काका आले आता भुईमुगामध्ये, काका आले आता भुईमुगामध्ये हे करायला, गवत काढायला. असं लय वाढलं त्या बायांकडनं करूनच घेतलं नव्हतं, हे निंदूनच घेतलं नव्हतं.
नंदन घ्यायला त्यांना दिवस गेला का मग उगाच मी घेऊ लागले म्हणून ते झालं, नाही तर ते राहिलं. लसणाचे वाटे राहिले.
आता हे तणनाशक मारायचं म्हणजे कसं असतं, तिळाचं सुद्धा जे आहे त्याचं खास तणनाशक असतं, म्हणजे फवारणी अशी करावं लागत ती, त्याच्यामध्ये तीळ ना तीळ तीळ जळत नाही, तणनाशक जळतं. मग आता एवढ्याशा तिळासाठी एवढी पुडी काय, भुईमुगाचंही तसंच राहतं, त्याचं पण राहतं, शेपूचं मेथीचं सगळ्यात जास्त वेगवेगळं राहतं. म्हणजे ते पीक जळत नाही, त्याच्याऐवजी तण जळतं. पण मग मग प्रत्येकाचं वेगवेगळ्या याच्याला आपल्याला प्रत्येक असं जमणार नाही. तसंही जमलं असतं का काका, ठेवता आलं असतं. आता किती वेळ झालेला आहे? आता आम्हाला येऊन बराच वेळ झालेला आहे, जवळजवळ दोन तास झालेले असं. आणि हे दोन तासामध्ये हे एवढंसं इकडचं इनी एवढं एवढं काढलं, माझी बाजू ठेवली बायानी, आणि मी इकडं आता इकडं करून राहिले. आणि ते कसं शेजवार गेलं म्हणजे व्यवस्थित वाटत नाही, तर ते काय मधीच कुदायचं आणि मग ते मधीच चालायचं असं आहे. आणि मला जाता जाता आता पुन्हा मेथी पण घेऊन जायची आणि शेपूही घेऊन जायची भाजीला. आणि काका पण आता काढून राहिले तिथलं पण गवत. हे इथं आहे या वावरांमध्ये आता हे पुन्हा झालंय बिलायती, हे पण आता काढायला यावंच लागणार आहे असं मध्ये मध्ये, तर बरं ठीक नाही तर मग आता ही बिलायती जर पुन्हा वाढली तर पुन्हा कोण आणतं ते टिकावन कुऱ्हाड आणि ते घेऊन, त्याच्यापेक्षा होईल तेवढं असं बारीक बारीक ते पण काढून घेऊन टाकू.
टिटव्या किती आलेल्या आहेत, टिटव्या इथं भरपूर दिसू राहिलेले. पहा इथं टिटव्या यांनी अंडी घातलेली असन. आणि कसं आहे, टिटव्या आहे ना जमिनीवरच अंडी घालतात असं शेतामध्ये कुठं. ते पण तिथं दोन दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ नऊ टिटव्या इथं, नऊ दहा टिटव्या. आणि हे पहा अजून अजून तर लय काढायचं हे खूप खूप बारीक. आता याच्यात काहीच दिसेना, हे तीळ कोणतं आणि काय कोणतं आहे, सगळं असं मिक्स मिक्स झालेलं आहे. मोरी, चिल्याची भाजी सगळं काही एकत्र आहे. आणि तिकडे शेपू आणि मेथीला आले फुलं फुलं. आता ही भाजी मला पुन्हा नेऊन वाळवायची आहे.
एवढं काढलं,
एवढं एवढंच केलं आणि गेली निघून. चिलीची भाजी जिथं तिथं उगवली तर मेथी उगवली, मेथी उगवली, चिली उगवली. आता मेथीला फुलं आलेली आहे ते. आणि मेथीचं काही नाही प्रॉब्लेम तेवढा, छान आहे मेथी हिरवीगार. मागच्या वेळेस ते बहुतेक पाणी भरून आहे ना त्याच्यावर असं आलं असं पांढरं पांढरं, ते पाण्याचं पांढरं पांढरं तवंग तो प्रकार दिसत असेल. आता ही मला उद्या ना खुडायची, उद्या पण खुडते घेऊन जाते. आता काय त्याला काही फुलं तर येऊ राहिले, भाजीला घेऊन जायचं आहे मला, भाजीला नेते. आणि हे इकडची शेपू, शेपू आता मी मस्त तो काढते, उद्याच घेऊन जाते. ती जरा पिवळीच पडली, जास्त पाणी झाले त्याला. हम्म, आता भाजीला घेते मी.
उद्या सकाळी.
ही शेपू आणणार आहे मी. इकडचं बघा आता, इकडचं आहे ना, इकडचं बैडी ठेवलं सगळं एवढं एवढं तिथं आली, तिकडचं घेतलं मी तिकडून तिकडून अशी तिथपर्यंत गेलं. काकांचं चालू आहे आता. किती ती गेली साडेपाचलाच निघून. मी आता घेते मला मेथी. आज झालं आहे आता जवळजवळ साडेसहा वाजत आले ते. गेलं आज आभळ आभळ गुच्छ भळ दिसते भळ. मेथ्या पण होऊन जाते. आणि आता मस्तपैकी एवढी मी आता भाजी केली, तोडलेली आहे तर खू खुडून घेतली आहे. आणि आता जाऊन मस्त त्याला धुवून काढते आणि छानपैकी भाजी बनवते. संध्याकाळची ही भाजी, सकाळची बघितली तुम्ही ती. यो पानांचा बघा हा किती अवतार. सकाळीच झाडलं होतं बरं का, सकाळी झाडलं होतं. आणि हे पहा पानं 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 की पानं पानं हो राहिले ते.
आणि आता संध्याकाळ झाली तर मी कवडे पानं हे एक कामले राहतं बाई पानं झाडायचे. आणली मेथी, आता मेथीची भाजी चांगली धुवून घेते आणि छानपैकी मस्त भाजी बनवते मी. दोन तीन पाण्यामध्ये चांगली धुतली आता निथळत ठेवली मी आणि याच्यातले सगळे सगळे असे दांडके बाहेर काढले, फक्त पानं पानं शिल्लक आहे, फक्त पानांची भाजी बनवणार आहे मी. आणि आता भाजीला मी घेतला आहे हे इथं हिरवी मिरची, लसूण यांना वाटून घेतलं आहे. हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे वाटलेले. आता भाजी तिथे टाकून तेलामध्ये ही फोडणी द्यायची आणि फोडणी दिल्यानंतर ही भाजी टाकायची. शिजली का झाली भाजी. यामध्ये हिरव्या मिरची आणि शेंगदाणे, खोबरं खोबरं पण ॲड करू शकतो. तसं अजून मुगाची डाळसुद्धा भिजून आपण ही मेथीची भाजी बनवू शकतो. तर आता मी घेते भाजी सिंपल अशी भाजी करून. चला बाय बाय.